आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज राजगिरी येथे पोहोचलेले आहेत. आता रोपवेनी वर राजगिरीच्या स्तूपावर, विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी जाणार आहेत.
बाय बाय कर इकडं, इकडं बाकडाला नाही.
जय गुरुदेव. राजगिरी येथील विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक निघालेले आहेत. आता रोपवेचं तिकीट घेऊन आता रोपवेनी विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक निघालेले आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक आपल्या स्वतःचं तिकीट काढून या ठिकाणी रोपवेमध्ये आता बसण्यासाठी सज्ज झालेले आहेत. बघा, तिकीट घेतलं आहे. ते आमचे शामभाऊ आहेत मस्के, त्यांनी स्वतः तिकीट दाखवत आहेत. बघा, हे तिकीट, हे तिकीट आहे, हे तिकीट आहे. बघा, हे सर्व ज्यांचे ज्यांचे तिकीट आपण घेऊन, ज्यांचे ज्यांचे तिकीट घेतलेले आहे आणि आता रोपवेने विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक आहे. बघा, हे पारवे साहेब आहेत, दौलताबादून आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपलं तिकीट घेतलं आहे. बघा, हे आमचे जाधव आहे तिकीट. आमच्या ह्या सरोदे आई आहे, सरोदे साहेब आहेत आणि यांनी स्वतः तिकीट काढलेलं आहे आणि विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आता रोपवेने निघालेले आहेत. ही सर्व लाईन रोपवेने जाण्यासाठी तयार झालेली आहे लाईन ही पूर्ण. हे बघा, आपल्या धम्मसहलीत उपासक आपल्या आपल्या रोपवेचं तिकीट घेऊन आता राजगिरी विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी जात आहेत.
हे बघा, हा रोपवे आहे आणि या रोपवेने आता आपल्या सर्व धम्मसहलीतील उपासक आता वरती राजगिरीच्या विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आता वरती जाणार आहेत. सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक एका लाईनमध्ये आपापले तिकीट घेऊन विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी राजगिरीच्या स्तूपावरती आता सर्व उपासक जात आहेत. अशा पद्धतीने आपण आता सध्या रोपवेमध्ये बसलेलो आहोत. प्रत्येकाने आपापलं तिकीट घेऊन रोपवेमध्ये सर्व आता बसलेले आहेत. बरेच आपले सर्व मंडळी पुढे वरती गेलेले आहेत. आपण बघत आहोत हा रोपवे. हे आमचे धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले आमचे श्यामभाऊ मस्के, हे नरोडे बाबा आहेत, उत्तमराव नरोडे आणि जाधव आई आणि आमच्या या साळवे आई बाबा भोकरदन आलेले आहेत आणि आमचे गंगावणे आई बाबा हे जाधववाडी इथून आलेले आहेत औरंगाबाद. आणि आपण बघत आहोत हा रोपवे आपला जवळपास बराच उंचावर आलेला आहे. खाली जमीन बघा किती उंचावर दिसते. वातावरण थोडंसं ढगाळ वातावरण आहे, भुरकं भुरकं वातावरण दिसते, त्यामुळे आपल्याला थोडंसं क्लिअर दिसत नाही. पण आता जवळपास बऱ्याच उंचापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत.
पहिले ते बारीक बारीक झोके वाटते.
हा, लहान लहान होते पहिले.
ते दोन दोन तीन तीनच बसतात त्याच्यात.
शिंग.
आम्ही मागच्या 2 वर्षाला आलतो ना, तर 100 रुपये भाडं होतं तेव्हा.
असं का?
2 वर्ष झाली मला येऊन तरी.
बसतात ना ते.
नाही, याच्यामध्ये बसायची लय चपळाई करावं
हा हा.
आठ जणच बसते.
हा.
अशा पद्धतीने आता आपण राजगिरी येथील विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आता आपण वरती निघालेलो आहोत. हे बघा, आपण किती खोल दरी आहे, उंचावर आलेलो आपण. इकडे खाली बघा पार्किंग.
अंधारावाणी.
हे जरा याच्यामुळे झालं.
बदले.
थोडं वातावरण ढगाळ आहे.
घाम फुटला याच्यात.
हे
आल्यावर मोकळा राहील.
रातच्या धरून आभाळ यायले. पहिलं नव्हतं आभाळ, रातच्या धरूनच यायले. सगळे बसले का पण?
अशा पद्धतीने रोपवेच्या बाहेर आता सर्व मंडळी निघालेली आहे. आपली सर्व मंडळी पुढे गेलेली आहे. आम्ही शेवटच्या रोपवेमध्ये होतो आम्ही आणि आता आम्ही रोपवेच्या बाहेर निघालेलो आहोत.
अगर बंद करते हैं ना, जब तक रेडी कर देता लंच से पहले.
हाँ. ठीक. आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आज राजगिरी येथील विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी सर्व ग्रुपने अगदी शिस्तीमध्ये एका लाईनमध्ये बसलेले आहेत, आपण बघत आहोत. अरे.
क्या भैया?
और देखेगा ताई, रेडी, स्माइल. ओ ताई, ताई, इधर देखेगा, इधर नहीं, इधर सामने देखेगा, सामने कैमरे तरफ. चलो ताई, रेडी. एक और देखेगा, एक लास्ट.
राजगिरी येथील विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हा विश्वशांती स्तूप, अतिशय भव्य दिव्य हा स्तूप आहे.